तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे हॉटेल बालाजी ढाबा. तर मला कमेंट येत होत्या की बाहेर इकडं तिकडं कुठं butter chikan खाऊ नको, जर butter chikan तुला जर खायचं आहे तर सातारमध्ये बॉम्बे रेस्टॉरंट तो बालाजी ढाबा आहे, तिथं butter chikan जाऊन एकदा टेस्ट कर. त्यासाठी आज आपण butter chikan taste करण्यासाठी आलो आहे. तर चला बघूया, आपण ऑर्डर वगैरे दिली आणि हॉटेलला मोठा असल्यामुळे आपल्याला काय आज किचन वगैरे दाखवता येणार नाही. तर ठीक आहे, तुम्हाला टेस्ट सांगतो कशी. तर मित्रांनो, इथे येऊन मस्तपैकी ऑर्डर दिले. तर इथला एम्बियन्स असा जास्त काही वेगळा नाही आहे, एकदम नॉर्मल टेबल वगैरे, कलर वगैरे, फॅन बिन लावला आहे मस्त. तर त्यामुळं एम्बियन्सचा काही एवढा विषय नाही, पण गर्दी तर इतकी भयानक नाही, तर भरपूर गर्दी आहे. गर्दीवरून कळतं इथं टेस्ट कशी असेल. तर ऑर्डर दिली, ऑर्डरला जरा जास्त वेळ लागला आहे, थोडासा गर्दीमुळे आता आपल्याला ॲडजस्ट करावंच लागणार आहे. टेस्ट आहे म्हणल्यावर हे वेट तर करावं लागेल. तर बघू. मित्रांनो, तर ऑर्डर आलेली आहे आणि इतर ठिकाणी जे butter chikan असतं त्यापेक्षा खूपच वेगळं आहे. म्हणजे त्याच्यावर काजू आहे, अंडा आहे, कोथिंबीर वगैरे, खूप म्हणजे एकदम युनिक पद्धतीने हे बनवलेलं आहे. एकदम ग्रेव्ही पण जास्त पातळ नाही आहे, एकदम घट्ट घट्ट आहे. तर तुम्हाला टेस्ट करून सांगतो. माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे दिसायला, तर एक नंबर क्वालिटीचं आहे आणि एकदम गरम आहे. ग्रेव्ही टेस्ट करून सांगतो. जबरदस्त टेस्ट आहे, एक नंबर. आजपर्यंत असल्या क्वालिटीचं butter chikan ना कुठं खाल्लं नव्हतं. एक नंबर. गर्दी विषय हार्ड आहे, गर्दी पण आहे, टेस्ट पण विषय हार्ड, टॉप क्वालिटी आहे, एक नंबर आहे. आणि खूपच वेगळ्या पद्धतीचं आहे, असं गोडसर आहे थोडंसं. वा, एक नंबर. या हॉटेलला आला तर butter chikan must try dish आहे, तुम्ही एकदा खायला लागतं. आपल्याला पर्सनली आवडली, एक नंबर. मित्रांनो, हे खूपच जास्त गोड झालं म्हणून एक झणझणीत रस्सा अंडी मागवली. रस्सा टेस्ट करतो, मस्त घट्ट घट्ट एकदम.
वा, बेस्ट आहे. मित्रांनो, जर सातारमध्ये जर कुठं ढाबा स्टाईल जेवण करायचं असेल ना, तर हॉटेल बालाजीला यायलाच पाहिजे. जेवणाचा म्हणजे टेस्टला एक नंबर आहे, काही विषय नाही. आपण आता जिरा राईस ऑर्डर केला, तर जिरा राईसची क्वालिटी बघतो. राईस पण असा मस्त लांब लांबडा लांबडा भात आलाय. तर राईस क्वालिटी बघतो. एक नंबर जेवण सगळं एक नंबर आहे, काय विषयच नाही. तुम्हाला जर कुठं butter chikan साताऱ्यात चांगलं खायचं असेल तर हॉटेल बालाजीला यायलाच पाहिजे. तर चला, व्हिडिओ संपवतो. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.